एकीकडे राज्यात पावसानं पूरस्थिती निर्माण केलेली आहे, नागरिकांना स्थलांतर करण्याची वेळ आलेली आहे. पुणे झालं, मुंबई झालं, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय. मात्र बीड जिल्ह्यात मात्र या ठिकाणी पावसाचं प्रमाण अत्यल्प आहे. केवळ पिकांना आणि जनावरांच्या चाऱ्यांना पूरक असाच पाऊस झाल्यानं बीडमधील ज्या नद्या आहेत त्या आज घडीला कोरड्या ठाक पडल्यात. आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता, या ठिकाणी बीड शहरातून वाहणारी ही बिंदुसरा नदी आहे. ब- नदीमध्ये अक्षरशः एकही थेंब पाणी नाही, केवळ दगड आणि गोट्यांनी भरूनच भरलेलीच ही नदी आपल्याला पाहायला मिळते. एकेकाळी या ठिकाणी दोन हजार सोळाला मोठ्या प्रमाणात पूरस्थिती बीडमध्ये पाहायला मिळाली होती. मात्र आज घडीला या बीडमध्ये पाऊस झालेला नाही. बीड जिल्ह्यात अवघं या ठिकाणी दहा ते बारा टक्केच जिवंत पाणी साठा शिल्लक पाहायला मिळतोय. या ठिकाणी एकशे त्रेचाळीस लघु आणि मध्यम प्रकल्पापैकी तब्बल एकशे चौतीस लघु आणि मध्यम प्रकल्प हे आज घडीला मृत साठ्यात आहेत आणि यामुळं येणाऱ्या काळात या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील गंभीर होण्याची समस्या उद्भवू शकते. एकूणच जर पाहिलं तर बीड जिल्ह्यात आज घडीला या नदी न- नदी आणि अ, जे ओढे आहेत ते कोरडे ठाक आहेत. त्याचबरोबर धरणाची प- परिस्थिती देखील गंभीर आहे. बीड जिल्ह्यातील जे मांजरा धरण आहे ते देखील या ठिकाणी अवघं तीन टक्क्यावरती आहे. तीन जिल्ह्याला या धरणातून पाणी पुरवठा होतो. त्याचबरोबर जे माजलगावचं धरण आहे हे मृत साठ्यात आहे आणि यामुळं पाण्याचा देखील प्रश्न जो आहे तो आज घडीला गंभीर असल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच जर पाहिलं तर आज घडीला पावसाळ्याचे दोन महिने संपत आलेत, मात्र बीड जिल्ह्यात अद्यापपर्यंत आवश्यक एवढा पाऊस पडलेला नाही. त्यामुळं येणाऱ्या दोन महिन्यात आणि परतीचा पाऊस जर झाला तरच या बीड जिल्ह्यातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल की आगामी काळात अ, जो पाण्याचा उद्भवणारा प्रश्न असेल तो मिटू शकतो, अन्यथा बीड जिल्ह्यावर पुन्हा एकदा दुष्काळाचे सावट देखील या ठिकाणी ओढावू शकतं. एकूणच जर पाहिलं तर एकीकडे राज्यामध्ये पूरस्थिती असताना दुसरीकडे मात्र बीड जिल्ह्यातील या नद नद्यांमध्ये दगड आणि गोटेच दिसतात. त्यामुळं बीड जिल्ह्यात आता वरुण राजा कधी बरसणार याकडंच सर्वांचं लक्ष लागलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.